मराठी या विषयावरती अंगावर केसेस घेत आलो. मराठी या विषयामध्ये मी जेलमध्ये गेलो, आपल्याच महाराष्ट्रात. महाराष्ट्राच्या शहरांमध्ये आज मराठी सोडून ज्या वेळेला मला कानावरती हिंदी ज्या वेळेला यायला लागते त्यावेळेला त्रास व्हायला लागतो. भाषेला विरोध नाही, भाषा उत्तम, पण हिंदी ही आमची राष्ट्रभाषा नव्हे. जशी मराठी भाषा आहे, जशी तमिळ भाषा आहे, जशी गुजराती भाषा आहे, जशी तेलुगू भाषा आहे, जशी इतर भाषा आहे, तशी हिंदी ही एक भाषा आहे. या देशामध्ये राष्ट्रभाषेचा कधी निवाडा झालाच नाही. मी आता म्हैसकर मॅडमला तेच सांगत होतो, मी अत्यंत एक कडवट मराठी आहे आणि माझ्यावरती संस्कारच त्या प्रकारचे झाले. आणि महाराष्ट्र ही काय ताकद आहे ही जशी जशी मला समजत गेली तसा मी जास्तीत जास्त त्याच्या प्रेमात पडायला लागलो. महाराष्ट्रातल्या मराठी शाळा बंद होत असताना अमेरिकेमध्ये मराठी शाळा सुरू होत आहेत, हे काही कमी आहे का? आणि आलेल्या सर्व माझ्या बांधवांना, भगिनींना आणि ह्या टेलिव्हिजन चॅनलच्या माध्यमातून माझं बोलणं ऐकत असलेल्या लोकांना फक्त मी परत जाता आता एकच सांगेन, बाकी कशाची गरज नाहीये, फक्त जो समोर येईल त्याच्याशी फक्त मराठीत बोला, एवढीच फक्त विनंती करतो आणि आपण सर्वांची मी रजा घेतो.